Hi guys, Kusum YouTube channel मध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. jay bhim सगळ्यांना. वाजले रात्रीचे साडे अकरा आणि आता स्टार्ट केलाय ब्लॉग, कारण दिवसभर वेळ भेटला नाही. आणि तुमचे राकेश दादा महान कामावरतून आल्यानंतर गायब झाले तीन चार तास, म्हणून ब्लॉग काढला नाही, म्हणून आता शूट घेते. आणि हा दिवस गेला पण याने अभ्यास केला नाही, झोपून घेतलं तीन वाजता आणि उठला किती वाजता, सात वाजता. तरी याला मी बोलली उठून ली उठून ली, त्याचे पप्पा आले आठ वाजता फरार पप्पा सोबत. आणि इथं आता पप्पा झोपले मस्त, खाऊन पिऊन आले बाहेरून, कुणाकडे गेलो ते माहीत नाही. आता इथं मुलाचा अभ्यास घ्यायला लावला म्हणून मस्त झोपून घेतले, मोबाईल बघत झोपून गेले नाही, मोबाईल बघताय मस्त इकडे.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
बघितलं गाईज, म्हणून म्हणतात. आणि काय म्हणतात की तू काय करते, तुम्ही घ्यायचं नाही का अभ्यास.
मग आता मी कामावरून येतो, मी थकून येतो, तर कसं घेणार मी?
हा आता कसं बोलले, कामाहून आलो.
मला आता झोप आली सकाळी परत मला
आणि मग मी सकाळी तुम्हाला बोलत होती की चला म्हणून दवाखान्यात, तुम्ही आले का? मग आता चांगले होते ना तुम्ही, ते विषय कशाला नको.
जाऊ दे, ते विषय नको, जाऊ द्या. बायकोचं पण कर्तव्य मुलाला दवाखान्यात
हा बायकोचं कर्तव्य. पाऊस पावसाचे दिवस आहे गाईस, तुम्ही पण सांगा कमेंट मध्ये नक्की कोणाचं चुकतं म्हणून. आणि याला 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 कितीही सांगा, प्रेमाने सांगा, मारून सांगा, जोडून सांगा, हा घाल नाकात. तुझी कंप्लेंट आली, मी पहिला सांगते टीचर कडून, घाणपणा करू नकोस.
काय?
बघा नाकात पेन्सिल टाकतोय तुमचा हुशार मुलगा.
बाळा तेवढे लिही ना चार कडवं, ते वन टू हंड्रेड उद्या सकाळी लिही वाटल्यास, कविता लिही.
हा वा वा, बापूस बी काय सांगतो रे तुझा सकाळी ली. काय खाल्लं तिकडे जाऊन राकेशजी?
चिकन मटन बियर.
सांगाड्या भात, बटाट्याचं कालवण, वांगा टाकून, बुंदी आणि सलाड.
हा बियर बियर कलर बियर
आणि बायकोनी घरी काय बनवलं नाही तिला? काय
बाकी खाल्लं ना तू?
काय खाल्लं? एकच अंडा चपाती.
नूडल्स नूडल्स
हाय लिडल कोणी आणले होते बाबा?
नूडल्स, अंडा चपाती.
तुम्ही बघितलं गाईस? नाही बघितलं,
उसकी लुडल.
पब्लिकनी बघितलंच नाही आपल्या युट्यूब फॅमिलीनी, तर कसं मान्य कराल? काय व जाऊ दे. आजचा दिवस कसा गेला राकेशजी कामावरचा?
एकदम घंटा.
अहो बोलाल काही?
ए पप्पा, मम्मी बोल
हा काय वा?
काय विचारलं मी तुम्हाला? हाय लक्ष हाय लक्ष.
अगं मी मोबाईल बघतोय, बोल ना काय
काय विचारलं रे मी पप्पाला?
काय?
आज कामावर कसा दिवस झाला?
कामावरती काय रोजच्या प्रमाणे जातो तसा दिवस गेलेला आहे. आणि गाड्या ट्रेन लेट होते आज गाईस,
ट्रेन चालू होत्या का?
आणि ठाण्याला
गर्दी गर्दी अजूनही अजूनही लोक घराबाहेर पडत नाहीये, वर्क फ्रॉम होम करतात ते.
काल किती पाऊस झाला ठाण्याच्या पुढे, आपल्या इकडे काहीच नव्हता पाऊस.
आणखी
आणि तुम्ही बघितलं का आपल्या पाठीमागचा तो? मी आता नाव नाही घेत, रात्रीचा टायमिंग आहे.
ते जाऊ नाही, जाऊ ते जाऊ द्या, ते विषय सोडून द्या. तर गाईस तुम्ही पण जेवले का? आम्ही जेवलो, आता झोपायची तयारी.
मी सांगू
परत उद्याचं रुटीन, सकाळचं आपल्याला टिफिन बनवणं आणि टिफिनपासून सगळं पाणी येणं, भांडे घासणं, ते रेग्युलर उद्या वर्क चालू होणार. तर मग गाईस आता जे वाजले, सोनू ए दादा ते लिही ना पटापट,
उद्या चालवणार का? रोज करते मी. याचे नखरे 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 याचे रोज करते मी. उद्या चालू होईल काय?
लिही रे दादा.
तर चला गाईज, याचा होमवर्क कंप्लीट करून घेते आणि भेटूया नंतर थोड्याच वेळेस.
मम्मी
किती स्लोली लिहितो. ही पूर्ण पोएम लिहायची याला आणि याने फक्त एकच पॅसेज लिहिलाय बस. आता याने पटापट लिहायचं.
तू हात का मग तर लिवेल.
काय बोलला? हात काढ म्हणजे कधीपासून बसलाय तू इथं?
हजार
हज हजारच ठेवतो, हजारच ठेवतो, बाकी दुसरं काही येतच नाही. हजार लिही लवकर, नाही तर लय फटके देईल मी तुला.
नाही येत मला काय. हा हा दे.
मॅडमांनी कंप्लेंट केली तुझी, उद्यापासून बसू देणार नाही स्कूलमध्ये त्या. मग मला नाही इलाज आणि टाकावं लागेल तुला बोर्डिंगला.
मग मी तिकडून परत येईल.
परत कशाला येशील? कशाला परत येशील? राहायचं तिथंच.
मी सांगेल मी सांगेल सरदून स्कूल माहिती का तुम्हाला? सत्तम वसत गावाच्या थोडं पुढे. मग ते सांगेल मला, त्यांना आठवण आली की ते मी युट्यूबमध्ये बघेल होर्डिंग मधून कसं घरी जायचं.
हम्म
मग मी युट्यूबमध्ये बघेल कोणाचा मोबाईल घेऊन, मग मी तसं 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 येईल घरी.
हम्म मग तुला मोबाईल कोण देणार तिथं?
तिथे सिक्युरिटी
हा, कशाला सेक्युरिटी देईल?
नाही तर नाही तर मी इथे रात्री झोपले, सगळे मुलं झोपले, सर पण झोपले, टीचर पण झोपले.
चांगलं ठोकतील तुला सेक्युरिटी. काय
मी घरी घरी मी मी सेक्युरिटी झोपील, पोरं झोपी, सर टीचर झोपी.
मोठ्याने बोल ना, मला ऐकून ये.
मग मी पटापट बॅग भरी आणि निघून जाईल. आणि मग बाय.
कुठे निघून जाशील?
आणि मग रस्ता येईल. मी मला माहिती आहे की मी कुठून आलो. तसं जाईल तसं जाईल तसं जाईल तसं जाईल तसं जाईल. मग एक माणसाला सांगेल की अरे तुमच्या मोबाईलात आहे सर. मग मी बघीन.
तुला नंबर मग पाठ आहे का दोघांचे? मम्मी पप्पाचा नंबर माहिती तुला?
पाच पाच
पप्पाचा नंबर काय आहे?
eight four five two zero six zero.
मम्मीचा seven zero four five eight two four three.
पुढे
झालं ना.
फोर थ्रीच्या पुढे काय? आठच नंबर झाले.
सेवन झिरो
सेवन. चल आता पटकन लिहून घे. नंबर पाठ आहे ना? हा फोन लावायचा आणि घरी घरी नाही यायचं, तिकडेच राहायचं. बघू नको, लिही चल, लिही लवकर. दुसरा पॅसेज, दोनच पॅसेज राहतील मग पटापट लिही बाबू. आपल्याला सकाळी लवकर उठायचंय ना.
मला मला एक नाही, मला हे वाला नाही, हे मला इकडे
तू सकाळी कसा उठला होता लवकर? हा मी हा पॅसेज लिहून देईन तुला, बस. हा पॅसेज मी लिहून देईन तुला. आता पटापट कर तू एवढं.
मी दोन लिहिले.
हा पटापट कर, मग मी करून दे.
अरे वाला तू
काय?
ब्लॉग चालूच ठेव, ब्लॉग चालूच ठेव.
हा ब्लॉग चालूच आहे.
गाईस हे बघा मी कसा अभ्यास करतो या इकडे हे बघा.
हा सोनूचं अक्षर कमेंटमध्ये सांगा, सुंदर आहे का कसं आहे, की अजून रायटिंग सुधारली पाहिजे. खाली लिही, खाली इथं, तिथं नको लिहू, खाली लिही.
टीचरने पूर्ण पोएम सांगितलं.
नाही इथं लिही, पण पॅसेज आहेत ना ते डब्बे डब्बे, मग इथून लिही. मुलांनी असंच लिहिलं होतं त्या दिवशी मी गेली होती ना तुझ्या स्कूलमध्ये, त्या दिवशी लिहित होती टीचर त्यांच्याकडून. तर हे बघा गाईस, सोनूचं अक्षर किती छान आहे आणि पुढे चालून अजून छान होणार आहे. तुम्ही नक्की कमेंट करा कसं अक्षर आहे सोनूचं. आणि सोनू आता व्हिडिओ चालू असल्यामुळे फास्ट रायटिंग काढणार आहे.
एक मिनिट, सॉरी गाईस, मी तुमच्यामुळे पटापट अभ्यास करू शकतो कारण की तुम्ही ब्लॉगमध्ये आहे यातून.
तुम्ही सगळे सोनूला बघतायत ब्लॉगमधून, तर नक्की सांगा गाईज.
हा
ली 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 पटापट आणि बोलून लिही.
नक्की सांगा. हा एक मिनिट.
काय लिहितोय तू?
दे देवा तुझे किती सुंदर आकाश, देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो, सूर्य देतो, सुंदर चांदण्या सुंदर हा चंद्र, सुंदर हे चांदण्या सुंदर हा चंद्र, अजून चांदणे सुंदर बरे त्याचे बरे त्याचे, सुंदर झाडे सुंदर पाखरे, सुंदर ही झाडे सुंदर पाखरे,
चांदणी. हा आता पटापट लिहून घे. किती गोड.
किती गोडवारे गाणे गाती, सुंदर वेलींची सुंदर ही फुले, सुंदर वेलींची सुंदर ही फुले, तसे आम्ही मुले देवा तुझी देवा तुझी. संपली पोएम. पण मला लिहायची.
हा आता पटापट लिहायचं. हा नंबर पण लिहायचे तुला. लिही आता पटापट मग.
तर गाईस तुम्ही तुम्ही इथेच जा, मम्मी बंद नको करू ब्लॉग, त्यांच्यामुळे पटापट लिहिली.
नाही बंद नाही करत आहे, तू लिही मग पटापट. हा चल.
एवढ्या लांब का रे सोना? न कुठे या कुठे चाललाय तुझा?
ठीक आहे ठीक आहे.
थोडा जवळ लिही ना नच्या, म्हणजे चिपकवू नको. अरे परत लांब झालाय तो, लांब झालाय परत.
नाही लांब झालं.
तिथंच लिहिलाय तुम्ही, पुढे लिही थोडासा. पुढे करणार आहे.
अरे मग मला त्याच होईल.
ठीक आहे, व्हेरी गुड, शिकला, शाबास. काल मी बोलले होते तुला की पुढून टोपी द्यायची म्हणून. Very good boy. रात्री अकरा वाजता, साडे अकरा पावणे बाराला होमवर्क करतोय सोनू आमचा. किती गुड बॉय आहे ना.
लब्बर आहे ना.
नाही गुड बॉय नाही आहे सोनू, बॅड बॉय.
सॉरी सॉरी. आता गुड बॉय बोल मला.
चलली पटापट. मग गुड बॉय बोलेल ना तर असं काहीतरी बोलू नको.
शाबाशी दे शाबाशी दे.
शाबास बेटा, शाबास,
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
Very good boy.
पाटी
बहुत खुशी हुई मेरे को, बहुत खुशी हुई मेरे को.
एक मिनिट.
काय बोलला?
तर काय घरी घरी थोडं चुकते यार.
चुकू नकोस ना मग, आयुष्यात चुकलं नाही पाहिजे.
काय आता नाही चुक.
चला सोनूची कम पोएम कंट सोनूची पोएम कंप्लीट झाल्यावर दाखवते गाईस तुम्हाला. चला,
चल चंद पांड पांड.
किती दिवसांनी मसाज करताय राकेशजी?
काय तुम्हाला कन्नड भाषा समजते का माझी? बोलून दाखवू. हे बघा.
चुपरी तू.
इन
राकेशजी काय होतंय?
इन देवान
पनिशमेंट राकेशजीला. तू लिहिणार नाही, तुझ्या पप्पाला झोपू देणार नाही मी. लिही लवकर, लिही पटकन लिही.
हिंदी मिंद
<laughs>
लिहिणार रे बाळा, सकाळी जावं लागतं रे मला.
भरपूर दिवसांनी केली राकेशजीनी मसाज, हेड हेड मसाज.
अरे लिही बाळा, मला जायचंय सकाळी. सांग ना हो वाण्याला.
मग झोपा ना.
तू लिहिणार आहे, खाली झोपणार आहे ते.
मी का तुम्हाला हरव होतोय का? मी वरती बघून लिहिते.
हळू हळू हळवतोय का हो?
आणि समजलं?
तू लिही ना रे बाळा.
A few moments later.
झालं गाव आणि बारा वाजले हो, काय आहे
झालं झालं.
डोकं दुखायला लागलं, झोप नाही ना.
हे बघा सोनूची क पोयम, मराठीची कविता
अरे
पूर्ण झालेली आहे आणि आता नंबर सकाळी लिहिणार आहे. तर बघू शकता झालेली आहे कंप्लीट.
वा,
तर गाईज हा व्हिडिओ आवडल्यास नक्की
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा, अजिबात विसरू नका. तर गाईज असेच नवीन नवीन ब्लॉगमध्ये भेटूया आपण, शॉर्ट व्हिडिओ, आपले गाण्याचे व्हिडिओ. तर चला तर गाईज, जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय हिंद आणि good night, bye bye,
jay Bhim, good night, bye bye.
see you.
राकेशजी bye bye करा.
Bye bye. चल रे बाळा, ठेव ना यार, बारा वाजून गेले.